नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अंगणवाडी सेविका सिंधुताई रोडगे यांचा दिल्ली येथे गौरव. वाशिम भर जहागीर, तालुका रिसोड येथील अंगणवाडी सेविका सिंधुताई रामचंद्र रोडगे यांना पोषण जागरूकता, कुपोषण निर्मूलन, स्तनपान प्रचार आणि कोरोना काळातील उत्कृष्ट कार्यासाठी भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाकडून सन्मानित करण्यात आले. पंचवीस जानेवारी रोजी दिल्लीतील हॉटेल अशोका हॉटेलमध्ये केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी आणि सावित्री ठाकूर यांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. देशभरातील दोनशे सोळा सेविकांमध्ये महाराष्ट्रातील सहा सेविकांचा समावेश होता, ज्यात वाशिम जिल्ह्याच्या सिंधुताई रोडगे यांचाही सन्मान करण्यात आला आहे. त्यांनी बत्तीस वर्षाच्या सेवाकाळात पोषण परसबाग, स्तनपान जागरूकता, महिला बालकांचे पोषण आणि आरोग्यविषयक उपक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. यापूर्वीही त्यांना विविध स्तरावर पुरस्कार मिळालेले असून दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्या अंगणवाडी केंद्राला I S O प्रमाणपत्र मिळालेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पाचशे एक अर्ज भरण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली बजावली आहे. तसेच दिल्लीतील प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण सोहळ्यात सहभाग घेत तालुक्याचा सन्मान वाढवला आहे. त्यांच्या या यशाबद्दल जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांसह विविध मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.